डॉक्टर अमोल कोल्हे म्हणजे सोशल मीडियावरचा खासदार असे विधान आमदार अतुल बेनके यांनी केले. काल जुन्नर तालुक्यातील उदापूर येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. त्यावेळी जुन्नर येथे दमदार आमदार अतुल बेनके यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा चांगलाच समाचार घेतला. दशक्रिया करणारा खासदार नको म्हणणारे डॉक्टर अमोल कोल्हे दशक्रियेला जाऊन सोशल मीडियाला जाहिरात करतात. उमेदवारी अर्ज मंजूर झाला याची सोशल मीडियाला जाहिरात करतात. अशा कोणी जाहिरात करतात का हो, अशा शब्दात त्यांची अतुल बेनके यांनी खिल्ली उडवली. आणि विद्यमान खासदार जरी आमचे मित्र असले तरी मैत्री मैत्रीच्या जागेवर आहे. ओरिजिनल माल बाजारात विकला जाणार आणि डुप्लिकेट माल घरीच बसणार असा दुहेरी टोलाही त्यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना लगावला आहे.
झालंय. दादा म्हणले आपण त्याच्यात पडायचं नाही, जे काय करायचं मैदानात करायचं, रणांगणात करायचं. लोक माझ्यावर आहेत, आपल्या कुठल्याही प्रतिनिधींनी त्याच्यामध्ये पडायचं नाही. निवडणूक आयोगाने फॉर्म वैध केला, वैध केला तेच चांगलं झालं. नाही तर म्हणले असते आम्ही असं झालं असतं तसं झालं असतं, काहीतरी वेगळ्या पद्धतीने नाना बोलले राहिले. पण आश्चर्याची गोष्ट काय माहिती, फॉर्म वैध झाले, त्याची सोशल मीडियावर पोस्ट टाकली, आमचा फॉर्म मंजूर. अहो, फॉर्म मंजुरीच्या कोणी पोस्ट टाकल्यात का आतापर्यंत? तुम्ही बघा का नाही? आतापर्यंत काय म्हणायचे, खासदारचं काम दशक्रियाने माहिती करण्याचं नाही. त्यांनी महिनाभरापूर्वी एक दशक्रिया केली, त्या दशक्रियेची पोस्ट त्यांनी फेसबुकवर टाकली. आपण कोण टाकतो का दशक्रियेची पोस्ट? टाकतो का? आम्ही लोकांच्या विकास कामासाठी जे काय करतो त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी जे गेलो त्या पोस्ट टाकतो, अशा पोस्ट टाकत नाही. तो फक्त सोशल मीडियाचा खासदार आहे, बोलका पोपट आहे, पण आपल्या कामाला येणारा नाही. ज्या बबनदादा कुलावडे यांनी, ठीक आहे आमच्या विरोधात होते, शिवसेना त्यांनी वाढवली, पण समाजामधलं काम त्यांनी इतकं मोठं केलं. त्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला त्यांचा जेव्हा जीव गेला, अख्खा परिसर धायसा मोकून रडला. रडला का नाही रडला? त्याच्या दशक्रिया विधीला आम्ही सगळे बोला आलो, तालुक्यातले सगळे नेते होते. हा होता का? एवढी पोस्ट टाकायची हव आहे दशक्रियाची याची त्याची. जो माणूस समाजामध्ये सारखा कार्यरत राहतो, चांगलं काम करतो, यांना यांच्याकडे बघायला वेळ नाही. जो माणूस आमच्या सुखदुःखात नाही, आमच्या लोकांचे अश्रू पुसत नाही, नुसत्या बाता करतो, भाषण करतो, तो आम्हाला मान्य नाही. आणि इथून पुढे त्याला वटणीवर आपण सगळ्यांना आणायचं. आम्ही पण होतो काही काळ त्यांच्याबरोबर, पण माणूस खोटा आहे, फेक आहे, डुप्लिकेट आहे, डमी आहे, ये ओरिजिनल आहे.
15 वर्ष खासदार होते, आमच्या विरोधी पक्षाचे शिवसेनेचे खासदार होते. वल्लभ शेठ यांचे मित्र. वल्लभ शेठनी राजकारणात काही कसर सोडली नाही, ठणकून बारी करायचे, यांच्या विरोधात लढले. यांनी पण काही कसर सोडली नाही, ठणकून बारी करायची, पण मैत्रीचं नातं होतं. तसं माझंही मैत्रीचं नातं आत्ताच्या खासदाराबरोबर आहे. मैत्री मैत्रीच्या बाजूला, पण ओरिजिनल माल बाजारात पुढे जाणार, डुप्लिकेट माल घरीच बसवणार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. शिवाजीदादांचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळाच्या समोर बटन दाबून सगळ्यांनी त्यांना भरघोस मताने विजय करा एवढी विनंती करतो. दादाला विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करा.
सचिन वायासह नंदू बोराडे, star maharashtra news, उदापूर, जुन्नर, पुणे.